नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. जे लोक संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असतील, जे लोक श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असतील, या सर्व लोकांसाठी सर्व महत्त्वाची सूचना या व्हिडिओमध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर 1 मार्चपासून सर्वात मोठे बदल करण्यात आलेले आहेत. आता कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत, नंतर जो आपला फेब्रुवारीचा जो लाभार्थ्याचा जो पैसे आहेत, नंतर जे मार्चचे पैसे आहेत, नंतर जानेवारीचे पैसे आहेत, ते कधी भेटणार आहेत, याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, लक्ष देऊन पाहायचं आहे. तर तुम्हाला आता कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, कोणकोणते मोठे बदल करण्यात आले आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. संपूर्ण लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. सर्वात मोठा 1 मार्चपासून सर्वात मोठे बदल म्हणजे जे आता अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनमध्ये वेगवेगळे निर्णयसुद्धा घेण्यात येणार आहेत. ज्यामुळे जे आपले सामाजिक न्याय विभाग आहे, त्या न्याय विभागातर्फे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, नंतर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्यात एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये वेगवेगळे निर्णयसुद्धा घेण्यात आले आणि अर्थसंकल्प जे येणार अर्थसंकल्प आहे त्यामध्ये मोठे बदल करणार आहेत, अशी माहिती आपल्याला महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे तुमचं अनुदान वाढ आहे. जे अनुदान वाढ आपल्याला महिन्याला जे संजय गांधी निराधार योजनेचे 1500 रुपये भेटत होते, त्या ह्याच्यामध्ये पैशामध्ये वाढ करून तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहेत. आणि जी श्रावण बाळ योजना आहे, श्रावण बाळ योजनेला सुद्धा 2100 रुपये भेटणार अशी माहिती या हिवाळी अधिवेशनमध्ये ठराव होणार आहे, अशी माहिती सुद्धा महाराष्ट्र सरकारकडून मिळत आहे. तर जो पाठिंबाच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार जे महायुतीचं सरकार आलं, ते सरकार याच्या अगोदरमध्ये त्यांनी जो जाहीरनामा प्रसारित केला होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितले होते की त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या लोकांना वृद्ध लोक आहेत, त्या वृद्ध लोकांना जे आपल्या संजय गांधी निराधार योजनेचे 1500 रुपये भेटत होते, ते 1500 रुपयामध्ये वाढ करून 2100 रुपये देणार. त्या योजनेची पूर्तता करण्यासाठी आज जे अर्थसंकल्प अधिवेशन भरलेलं आहे, त्या अधिवेशनामध्ये मोठे आता निर्णय घेण्यात येणार अशी माहितीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अर्थमंत्री यांनी सुद्धा ही अशी माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जी निधी आहे, आपल्याला जे पैसे आता अप्रूव्ह पडत होत होते संजय गांधी निराधार योजनेचे, त्या योजनेच्या तुम्हाला आता वाढ भेटणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आता योजनेचे वाढ भेटल्यामुळे तुम्हाला त्याचा लाभसुद्धा भेटणार आहे. तर जे संजय गांधी निराधार योजना आहे, तर तुम्हाला आता कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. आता योजनेचे पैसे येण्यासाठी तुम्हाला ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही ही गोष्ट केली तरच तुम्हाला पैसे येणार, नाहीतर तुम्ही ही गोष्ट केली नाही तर तुम्हाला या संजय गांधी निराधार योजना असेल, नंतर श्रावणबाळ योजना असेल, याचे पैसे भेटणार नाहीत, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आले आहेत. अशी कोणती गोष्ट आहे तुम्हाला एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर लक्ष देऊन व्हिडिओ पहा. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, म्हणजे जे तुमचं संजय गांधी जे तुमचं पैसे भेटतं ते तुमचं बँक अकाउंट आहे, ते बँक अकाउंट तुम्हाला DBTचे लिंक करून घ्यावं लागणार आहे. नंतर जे तुमचं श्रावणबाळ योजनेचं जे पैसे भेटतात ते बँक अकाउंट आहे, ते तुम्हाला DBT link करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला जे DBT म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला DBT link करण्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागणार आहे. तर बँकेत गेल्यानंतर जे बँक अधिकारी असतात त्या बँक अधिकारी त्यांना भेटायचं आहे आणि त्यांना सांगायचं की तुम्हाला DBT link करावं लागणार आहे. आता DBT link करावं लागणार आहे म्हटलं तुम्हाला डॉक्युमेंट कोण लागतं तर तुम्हाला आधार कार्ड घेऊन जावं लागणार आहे. तर तुमचं आधार कार्डसुद्धा तुमचं मोबाईल नंबरशी लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. तर आधार कार्ड मोबाईल तर लिंक असेल तर तुम्हाला वेगवेगळे मेसेजेस येतात, म्हणजे आपल्याला जे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे असतील, नंतर श्रावणबाळ योजनेचे असतील, नंतर PM किसान योजनेचे असतील, नंतर जे सरकारी योजनेचे जे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा झाले तर त्याचा मेसेज येणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं बँक अकाउंटलासुद्धा मोबाईल नंबर लिंक करून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या, ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा निधीसुद्धा DBTद्वारे जमा होणार आहे आणि ती DBT आधार कार्ड तुम्ही ते घेऊन जावा आणि ते बँक मॅनेजरला सांगा की माझं आधार कार्ड DBTशी लिंक करायचं आहे. तर बँक अकाउंट तुम्हाला तिथं आधार, आता हे तुम्हाला होत नसेल तर तुम्हाला एका दिवसामध्ये तुम्हाला पोस्टामध्ये तुमचं अकाउंट काढा आणि ते ऑटोमॅटिक DBT link होतं. त्यामुळे पोस्टामध्ये सुद्धा तुमचं DBT link व्हायला काही अडचण येणार नाही. तर तिसरं महत्त्वाचं, आज पैसे असतील, नंतर जानेवारी महिन्याचे पैसे असतील आणि ही चालू मार्च महिन्याचे पैसे असतील, तिन्ही एकत्रसुद्धा ज्या ज्या लोकांना पैसे भेटले नाहीत त्यांना 2100 2100 नाही भेटले तर 1500 1500 1500 म्हणजे तुम्हाला टोटल 4500 रुपये 3 महिन्याचे एकत्र भेटतील. ते नाही भेटले तर तुम्हाला ज्या लोकांना फेब्रुवारीचा हप्ता भेटला, जानेवारीचा हप्ता भेटला, अशा लोकांना 3000 एकत्र भेटतील. तर महत्त्वाचं तुम्हाला ह्या गोष्टी अगोदर करून घ्या, DBT link करून घ्या. DBT link केले तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत, DBT link नाही केलं तर तुम्हाला याचे पैसे भेटणार आहेत, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आले आहेत. हे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे लक्ष देऊन पहा. अजूनसुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आहे. तर तुमचं जे आधार कार्ड लिंक आहे ते आधार कार्ड लिंक तुम्हाला करून घेणं अतिशय गरजेचं आहे. नंतर तुमचा बँक अकाउंट नंबर आहे, त्यामध्ये तुमचा नाव जे तुमचं योजनेचं मध्ये नाव आहे तेच तुमच्या बँक अकाउंटवरती नाव आहे का ते चेक करून घेणं अतिशय नंतर तुमचा अकाउंट नंबरसुद्धा व्यवस्थित आहे का ते तुम्हाला पाहून घ्या. तर तुम्हाला हे गोष्टी सर्व व्यवस्थित असतील तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत, असं महत्त्वाचे निर्देश महाराष्ट्र सरकारकडून देण्यात. तर Sanjay Gandhi niradhar योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, काही लोकांनी याच्यामध्ये भ्रष्टाचार केलात, तर या भ्रष्टाचाराला आळा बसवण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून 1 मार्चपासून मोठे बदल करण्यात आले आहेत. तर त्या जे आपले हिवाळी अर्थसंकल्पीय अधिवेशन भरले त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. नंतर जे सामाजिक न्यायमंत्री आहेत संजय शिरसाट यांनी सुद्धा मोठे मोठे बदल, Sanjay Gandhi niradhar योजना असेल, नंतर श्रावणबाळ योजना असेल, नंतर इंदिरा गांधी योजना असेल, या योजनेमध्ये मोठे बदल करण्यात येणार अशी माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचं काय करावं लागणार आहे ते तर म्हणजे तुमचं DBT link करून घ्यावं लागणार आहे. DBT link असेल तर तुमच्या बँकमध्ये या योजनेचे पैसे येतील, नाही तर तुमचं DBT link नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे येणार आहेत असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं पाचवं काम करावं लागणार आहे म्हणजे 5 वर्षातून ज्या लोकांचं उत्पन्न आहे ते 5 वर्षातून एकदा तुम्हाला दाखला द्यावा लागणार आहे उत्पन्नाचा. तर ज्या ज्या लोकांचं 5 वर्ष कंप्लीट झाले अशा लोकांचा सुद्धा जे उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे अशी माहितीसुद्धा महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आली आहे. जे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत संजय शिरसाट यांच्याकडून देण्यात आले आहेत. हे महत्त्वाचं तुम्हाला काम करावं लागणार आहे. त्यामुळे हे मात्र मित्रांनो, जे संजय गांधी निराधार योजनेमध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत ते तुम्हाला अनुदान वाढ केल्यामुळे तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा भेटणार आहेत. आता 2100 रुपये जे कधी भेटणार आहेत तर तो हिवाळी अधिवेशन अर्थसंकल्पीय त्यामध्ये निर्णय होणार आहेत महत्त्वाचे. त्यामुळे महायुती सरकारने ज्यावेळेस होतं सरकार येण्याच्या अगोदर त्यांचा जाहीरनामा तयार केलं होतं वेगवेगळ्या सभेमध्ये आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार यांनी सांगितलं असते जे वृद्ध लोक आहेत त्या वृद्ध लोकांना जे 1500 रुपये पेन्शन भेटत होते त्या पेन्शनमध्ये वाढ करून तुम्हाला आता 2100 रुपये करणार अशी जाहीरनाम्यामध्ये सांगितले होते. आता त्याची पूर्तता करण्यासाठी जे हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये 2100 रुपये वाढ करण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात येईल अशी शक्यता दाट आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला निधीसुद्धा आता कोणकोणते काही लोकांना निधी भेटला नाही, काही लोकांना निधी भेटला आहे. तर फेब्रुवारीचा आणि जानेवारीचा हप्तासुद्धा एकत्र येण्याची शक्यता आहे. ते 3000 रुपये तुम्हाला भेटतील आणि जो मार्च महिन्याचा पैसे आहेत त्या पैसेसुद्धा तुम्हाला 5 तारखेला भेटतील अशी माहितीसुद्धा सांगितली आहे. तर महत्त्वाचं तुम्हाला 5 वर्षातून तुम्हाला उत्पन्नाचा दाखला. आता योजनेत मोठमोठे वेगवेगळे बदलसुद्धा करण्यात आले आहेत. आता अशी माहिती तुम्हाला सांगितली जाईल. त्यामुळे तुमचं जे अनुदान वाढ आहे त्या अनुदानामध्ये वाढसुद्धा झालेली आहे. नंतर तुमचा जो जाहीरनामा केला होता माननीय एकनाथ शिंदे असतील, नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नंतर अर्थमंत्री अजितदादा पवार असतील, यांनी जे जाहीरनाम्यामध्ये सांगितले होतं जे आपलं पहिलं 1500 रुपये अनुदान भेटत होतं त्यामध्ये 2100 रुपये वाढ करणार आहे. त्याची पूर्तता आता अर्थसंकल्प अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये होणार आहे. जे संजय गांधी निराधार योजना असतील त्या संजय गांधी निराधार योजनेचे आणि जे श्रावण बाळ योजनेचे पैसे पाहिजे असतील तर महत्त्वाचं काम तुम्हाला DBT link करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर ज्या लोकांचं DBT link bank account बँकेमध्ये लिंक नाही अशा लोकांनी जे आपलं पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्टमध्ये आपलं गावामध्ये पोस्ट ऑफिस असतं तिथं जाऊन तुम्हाला जे तुमचं अकाउंट पोस्टामध्ये ओपन करायचं आहे ॲटोमॅटिक तिथं DBT link होतं. त्यामुळे तुम्हाला जे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे असतील, नंतर श्रावणबाळ योजनेचे पैसे असतील ते तुमच्या पोस्टामध्ये तुमचे जमा होतील. त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येणार नाही. त्यामुळं पोस्टामध्ये तुमचं अकाउंट काढलं तर अतिशय चांगलं होईल. तर दुसरं पाहायला गेलं तर जो लोकांना जो पैसे भेटले नव्हते, जानेवारीचे पैसे भेटले नव्हते, फेब्रुवारीचे पैसे भेटले नव्हते, ते सर्व पैसे फेब्रुवारीच्या महिन्याचे आणि जानेवारी महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. तिथे 3000 रुपये तुम्हाला भेटू शकते. तर तुम्हाला हे भेटण्यासाठी तुम्हाला DBT link करून घेणं अतिशय गरजेचं आहे. नंतर तुमचं आधार कार्ड लिंक आहे, जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक अकाउंटला लिंक करून घेणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. नंतर तुमचं आधार कार्डला मोबाईल नंबरसुद्धा लिंक करणं अतिशय गरजेचं आहे. नंतर तुमचं आधार कार्ड असेल ते तर सुद्धा आधार कार्ड अपडेट करून घ्या. जो 5 ते 6 वर्षाचा तुमचा जुना फोटो असेल तर ते तुम्हाला आता इथून पुढे चालणार नाही. तर तुम्ही तसंच ठेवलं तर तुमचं आधार कार्ड बंदसुद्धा पडू शकतं. त्यामुळं तुमचं आधार कार्ड अपडेट करून जे तुमची जन्मतारीख व्यवस्थित आहे, नंतर आधार कार्डवरती नाव बरोबर आहे का, या सगळ्या गोष्टी चेक करणं अतिशय गरजेचं आहे. आधार कार्डमध्ये सुद्धा मोठे बदल करण्यात आले आहेत.
तर तुमचं बँक अकाउंटवर तुमचा जो बँक अकाउंट नंबर आहे, नंतर IFSC code आहे, नंतर तुमचा बँक अकाउंट नंबर असेल, नाव असेल, हे व्यवस्थित आहेत का पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर महत्त्वाचं तुम्हाला 5 वर्षातून उत्पन्नाचा दाखलासुद्धा देणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही माहिती हे 1 मार्चपासून मोठे बदल करण्यात आले आहेत. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.